नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या हिताचा वित्त विभागाचा महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला, आजचे अपडेट सविस्तरपणे समजून घेऊ. चला सुरू करूया. राज्य शासकीय कर्मचारी संदर्भात वित्त विभागाकडून दिनांक 24 जानेवारी 23 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण सुधारित शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. राज्यातील शासकीय कर्मचारी करता संपूर्ण कर्मचाऱ्यांच्या वर्गणीवर आधारित राज्य शासकीय कर्मचारी समूह वैयक्तिक अपघात विमा योजना ही दिनांक 4 फेब्रुवारी 16 रोजीच्या शासन निर्णयानुसार दिनांक 1 एप्रिल 2016 पासून लागू करण्यात आलेली आहे. सदर योजनेमध्ये वेळोवेळी बदल करण्यात येत असतो. कर्मचाऱ्यांच्या गट संवर्ग न्याय वर्गणी आकारण्यात येत असते. सदरच्या सुधारित शासन निर्णयानुसार दिनांक 1 एप्रिल 23 पासून राज्य शासकीय कर्मचारी समूह वैयक्तिक अपघात विमा योजनेची वार्षिक वर्गणी व राशीभूत रक्कम यामध्ये वाढ करण्यात येत आहे. सदर वाढीव वार्षिक रक्कम व राशीभूत रक्कम गटनिहाय पुढील प्रमाणे पाहता येईल. तर गट अ साठी 885 रुपये प्रतिवर्ष, गट ब साठी 708 रुपये प्रतिवर्ष, गट क साठी 531 रुपये प्रतिवर्ष आणि गट ड साठी 531 प्रतिवर्ष असणार आहे. सदर योजना अंतर्गत सदस्य असणारे अधिकारी आणि कर्मचारी माहे फेब्रुवारीच्या वेतन देयकातून सदर वार्षिक वर्गणी कपात करण्यात येईल. सदर योजनेची अंमलबजावणी हे प्रत्येक कार्यालय प्रमुखांनी करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. जर वरील वर्गणी ही माहे फेब्रुवारी देय मार्च 2023च्या वेतनातून व तदनंतर कपात केली नसल्यास पुढील 2 महिन्याच्या वेतनातून देयकातून कपात करणे आवश्यक असणार आहे. अथवा सदर योजनेच्या नवीन सदस्य झाले असल्यास पुढीलप्रमाणे योजनेच्या कालावधीनुसार वर्गणीची कपात करण्यात यावे असे निर्देश देण्यात आलेले आहे. सदरच्या सुधारित शासन निर्णयानुसार दिनांक 1 एप्रिल 23 पासून राज्य शासकीय कर्मचारी समूह वैयक्तिक अपघात विमा योजनेची वार्षिक वर्गणी व राशीभूत रक्कम यामध्ये वाढ करण्यात येत आहे. सदर वाढीव वार्षिक रक्कम व राशीभूत रक्कम गटनिहाय पुढील प्रमाणे आपल्याला पाहता येईल. आणि सदर योजनेअंतर्गत दरवर्षी माहे फेब्रुवारी देय मार्च वेतन देयकातून कपात करणे आवश्यक असणार आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असंच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासनाच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.